प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
राजकारणामध्ये सगळं काही आपल्या मनासारखं घडेल किंवा ते घडावं अशी अपेक्षा व्यक्त करणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. राजकारणामध्ये जशा बहुतांश गोष्टी आपल्या मनासारख्या घडतात, तशा अनेकदा ते आपल्या मनाच्या विरुद्ध सुद्धा घडतं. आणि म्हणून एखाद्या वेळेला जर आपल्या मनासारखं काही घडलं म्हणून त्या नेत्याला डोक्यावरती मिरवणं योग्य नाही आणि आपल्या मनाच्या विरुद्ध घडलं म्हणून त्या नेत्याला अर्वाच्य भाषेमध्ये ट्रोल करणं सुद्धा अयोग्य आहे. राजकारणामध्ये वावरणाऱ्या नेत्यांबद्दल बोलताना आणि विशेषतः आंबेडकर घराण्याबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोला, भाषेचा नीट वापर करा, टीका करा. तुम्हाला जर आंबेडकर घराण्यातील एखाद्या सदस्याची भूमिका पटली नाही, आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांची राजकीय भूमिका तुम्हाला पटली नाही, तर त्यांच्यावरती अवश्य टीका करा. आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची एखादी भूमिका पटली नाही, तर अवश्य त्यावरती टीका टिप्पणी करा. तुम्ही तुमचं मत मांडा, कारण तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला ह्याच प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या आजोबांनी दिलेला आहे. <clears throat> त्या अधिकाराचा वापर करा, परंतु हा अधिकार वापरताना भाषा नीट वापरा. बोलताना तारतम्य बाळगलंच पाहिजे, जिभेला लगाम घातलाच पाहिजे, परंतु आंबेडकर घराण्याबद्दल बोलताना अधिक अधिक भान बाळगलं पाहिजे. माग आनंदराज आंबेडकर साहेबांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जाण्याचा निर्णय जाहीर केला, युती जाहीर केली. राजकीय युती आहे ती, राजकीय युती आहे. राजकीय युती कोणी कोणाही सोबत करू शकतो. तसे आनंदराज आंबेडकर साहेबांनी एकनाथरावांबरोबर राजकीय युती केली. त्यावेळेला काही नालायकांनी आनंदराज साहेबांबद्दल अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये टीका टिप्पणी केली होती. अर्थात त्याला रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी कायद्याचा बडगा दाखवल्याच्या नंतर तो वठणीवर आला, ती गोष्ट वेगळी.
आताही आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांबद्दल काही नीच अवलादींनी, आवारा कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केलेली आहे. ही साली बिनबुडाची अवलाद आंबेडकर घराण्यावरती भुंकण्याची यांची अवकात आहे तरी काय? नालायकांनो, तुम्ही जो श्वास घेताय ना तो देखील या आंबेडकर घराण्याच्या मेहरबानीमुळे घेताय. जर प्रकाशजी आंबेडकरांचे आजोबा, जर सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचे आजोबा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या भल्यासाठी, तुमच्या आमच्या हितासाठी, या देशाच्या हितासाठी जर पोटच्या चार चार लेकरांची कुर्बानी दिली नसती तर तुम्ही जे आज काही टीका टिप्पणी करताय, जे काही बोलताय ते बोलायचाही तुम्हाला अधिकार राहिला नसता, तुम्हाला जगण्याचा अधिकार राहिला नसता. आणि आज त्या आंबेडकर घराण्यावरती भुंकताय तुम्ही. खबरदार, आमचे राजकीय मतभेद काही असतील, आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आमचे राजकीय मतभेद असू शकतात, परंतु त्यांच्याबद्दल बोलताना, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांबद्दल बोलताना एकदा नव्हे, दहा दहा नव्हे, हजार वेळा विचार करा. ताकीद आहे तुम्हाला, ही वॉर्निंग आहे. कायद्यानं धडा शिकवला जाईल. बाबासाहेबांनी जो कायदा तयार केलेला आहे, जो कायदा निर्माण केलेला आहे, त्या कायद्यानं तुम्हाला धडा शिकवला जाईल. आंबेडकरी समाजाची सहनशीलतेचा अंत पाहू नका. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमचे राजकीय मतभेद लाख असू शकतात, राहतील, म्हणून कोण्या गिधाडांनी त्याचा फायदा उचलता कामा नये. पुन्हा एकदा विनंती करतोय, आंबेडकर घराण्याबद्दल, सन्माननीय प्रकाशजी आंबेडकरांबद्दल, आदरणीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांबद्दल आणि एकूणच आंबेडकर घराण्यातील कोणत्याही सदस्याबद्दल बोलताना तारतम्य बाळगा, जिभेला लगाम घाला. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतोय. जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.